या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. पोलीस हवालदार आसिफ मुजावर यांचं निधन. पोलीस दलातर्फे हवेत गोळ्या झाडून सशस्त्र मानवंदना. जेलरोड पोलीस ठाण्यातील पोलीस हवालदार आसिफ मेहबूब मुजावर व 41 वर्ष, राहणार 14 आदर्शनगर, लक्ष्मीनारायण टॉकीज मागं, MIDC road, Solapur यांचं अल्पशा आजारानं रविवारी रात्री निधन झालं. त्यांची अंत्ययात्रा आज सोमवारी सकाळी 10 वाजता राहत्या घरापासून काढून अक्कलकोट रोड येथील जडेसाब मुस्लिम कब्रस्तान इथं दफनविधी करण्यात आला. यावेळी नातेवाईक, मित्रपरिवार तसेच पोलीस दलातील सहकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कब्रस्तानमध्ये शहर पोलीस दलातर्फे 3 वेळा हवेत गोळ्या झाडून सशस्त्र मानवंदना देण्यात आली. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, 4 भाऊ असा परिवार आहे. ते सर्वांशी हसतमुख व प्रेमळ स्वभावाचे होते. त्यांच्या आकस्मिक निधनानं सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. आसिफ मुजावर हे मार्च 2003 साली शहर पोलीस दलात भरती झाले होते. पोलीस दलातर्फे भरवण्यात आलेल्या जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय व राष्ट्रीय स्पर्धेत त्यांनी 100 मीटर धावणे, लांब उडी, ट्रिपल जंप प्रकारात अनेक पारितोषिकं प्राप्त केलेत.
बाजू चल. 1, 2, 3. खड़े से आभूषण भर पेश कर भर फिर भर पेश कर भर फिर भर.
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.